होणार नाही का? म्हणजे इन्फ्लुएन्स नाही का होणार मग?
मग कुठली निवडणूक हो किंवा न हो, कुठल्याही बातमीचा मग परिणाम निवडणुका तर होईलच. आणि त्यामुळे निवडणुकांमध्ये मतदारांचा कौल हा महत्वाचा असतो. आणि मतदार हा आपल्याकडे सगळ्यात हुशार आहे. आमचा मतदार, मतदान केंद्र, मतदान यंत्र आणि मतदार यादी याच्यावर भरोसा आहे आणि त्यामुळे त्या सगळ्यांच्या रचनेतून मतदार योग्य काम करतो.
तर आता राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत, तर मुंबईमध्ये अनेक गेली काही वर्ष असं एक हे होतं, चित्र होतं की राज आणि उद्धव एकत्र मराठी माणसासाठी येतील किंवा यावं असं खूप चर्चा होती. आता ते आले तर त्याचा कितपत परिणाम होईल आपल्या महायुतीवर?
बघा, कुटुंब एकत्र आल्याचा आमचा आनंदच आहे ना. त्या दोघांचं कुटुंब एकत्र आलं, कोणाचंच कुटुंब, कोणाचंही, तर त्याच्यात आम्ही प्रश्न उपस्थित करावे असे आम्ही कोण आणि का करावे, किंबहुना आम्हाला आनंदच आहे. पहिल्यापासून ते एकत्र राहिले असते तर अजून आनंद वाढला असता. पहिल्यापासून ते एकत्र राहिले नाही याचं कारण गुलदस्त्यात आहे. ते पहिल्यापासून एकत्र न राहता पुन्हा एकत्र आले त्याचं कारण आता कळेल. आणि मला असं वाटतं कुटुंबावर आम्हाला काही प्रतिक्रिया द्यायची नाही. राहता राहिला विषय निवडणुका ते एकत्र येतील की नाही अजून तरी घोषित कुठे केलंय. अजून तर माझ्या वर्तमानपत्रातील किंवा दूरचित्रवाणीवरच्या मित्रांना इतकी घाई लागली की त्यांनीच अनाऊन्स केलं, तर हरकत नाही, त्या अनाऊन्समेंटला त्यांना फॉर्मली करू द्या आणि त्याच्यानंतर प्रतिक्रिया अधिकृत देणं सोयीचं पडेल. पण मी एवढं नक्कीच सांगेन, जर ते येणार असतील असं धरून तुम्ही मला प्रश्न विचारत असाल तर त्यांचं एकत्र येणं हे निवडणुकापुरतं आहे का नाही याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. आणि ते जर येणार असतील याच्यावर खरं मानलं तर त्याचा निघणारा निष्कर्ष आहे की भारतीय जनता पार्टीने महायुतीची भीती म्हणून त्यांना एकत्र यायला लागतंय, हा त्याचा निष्कर्ष निघू शकतो. त्यांना एकत्र येऊ द्या.
So one small advice I need from you, sir. Being a politician, there are difference now because
Doing on such a hypothetical question, we talk in person.
so there is one more thing I would like to clarify. We are having a foreign minister also, sir.
Sorry?
Foreign minister, the person in charge looking after the foreign people actually. But nowadays that thing also doesn't work properly, sir. There are also a lot of things going on wrong
प्रश्न precisely विचारा.
या विषयाशी महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या संदर्भात.
पार्लमेंटमधले प्रश्न पार्लमेंटमध्ये चर्चा करू, पण तुमच्या सूचना आहेत.
तर मुंबई
शेलार साहेब, प्रश्न असा आहे की मुंबईचा महापौर कोणाचा होईल, काय वाटतं?
तेव्हा माझ्यासाठी उत्तर स्पष्ट आहे आणि मुंबईकरांचा कलही स्पष्ट आहे. मुंबईकरांचा कल लोकसभेत झालेल्या मतदानात महापालिका वॉर्डाचा रिझल्ट जर आपण मॅप केला, विधानसभा निवडणुकीमध्ये महापालिका वॉर्डशहा जर निवडणुकांचा निर्णय मॅप केला आणि आताच असलेलं मुंबईकरांमधली चर्चा, वातावरण, सर्वेक्षण आणि विरोधकांची होणारी पळता होईल, या सगळ्याचा निष्कर्ष एकच आहे की महायुतीचा महापौर होईल, याच्यापेक्षा वेगळं काही होऊ शकत नाही.
दोन प्रश्न आहेत. त्या महायुतीमध्ये एकनाथ शिंदे असतील किंवा मुंबईमध्ये, आणि दुसरं तुमच्याकडे जेव्हा मोदीचं नेतृत्व होतं महानगरपालिकेचं, तेव्हा बीजेपीचा आकडा हा तिपटीने वाढला होता महानगरपालिकेत. आता त्या हिशोबाने तुमची भूमिका
सगळेच भारतीय जनता पक्ष आहे, एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वातली मूळ शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांच्या नेतृत्वात आहे, रामदास आठवलेजींचा पक्ष आहे, अन्य पक्ष आमच्याबरोबर सहकारी पक्ष आहे, महायुती सगळीच आहे.
मागच्या वेळी तुम्ही स्वतंत्र लढला होता, म्हणजे शिवसेनेची युती असताना सुद्धा, तेव्हा तुम्ही असताना स्वतंत्र.
आम्ही स्वतंत्र लढलो याचं कारण उद्धव ठाकरे यांचा अहंकार. ते अजूनही NSC गोरेगावची सभा आठवा, मी महायुतीत सडलो असं राज्यातल्या सत्तेतला फायदा घेऊन ते बोलले होते. राज्यातल्या सत्तेत बसून केंद्रातल्या सत्तेचा वाटा मागून महापालिकेच्या युतीमध्ये आम्ही सडलो असं त्यांनी म्हटलं आणि त्यांनी बाया फुफरवल्या, मुंबईकरांनी फटका दिला. भाजपचा विजय आणि भाजपची वाढलेली मतं. खरं तर माझी कधी कधी हे शल्य आहे मला की पत्रकारांना या गोष्टीचं विश्लेषण अजून केलं तर बरं झालं असतं असं माझं मत आहे. 100च्या वर असलेली उद्धवजींचा पक्ष 2017 मध्ये 84 वर आला. It was descending, त्यांचा आलेख हा उतरता आणि 32 भारतीय जनता पक्ष 82 वर गेला. या आलेखाचं मूल्यमापन करण्याऐवजी त्यांचा महापौर झाला याच्यावर ती आम्ही चौकीदाराची भूमिका घेतली. देवेंद्रजींनी स्वतः सांगितलं की बा त्यावेळेला मित्रपक्षाशी आम्ही मित्रासारखं वागलो, त्यामुळे कुठलंही बहुमत नसतानाही त्यांनी 5 वर्ष त्या ठिकाणी महापालिकेत बसले. मला असं वाटतं आज उद्धवजींचा पक्ष, त्यांच्याबरोबर येणारे सगळे पक्ष यांना मिळून 50-55चा आकडा पार करता येणार नाही. माझा रोल तर कार्यकर्त्याचा रोल आहे तो आहेच, आणि त्यामुळे कार्यकर्ता म्हणून, आमदार म्हणून, मंत्री म्हणून, निवडणुकीतला प्रचारक म्हणून, निवडणूक प्रमुख म्हणून जे काम मला पक्ष देईल ते मी करणार. मग सगळेच पत्ते मी आज उघडले तर विरोधकांना जागृत दिसेल.
आता पुढचा प्रश्न तुमचा आहे, ह्या मतदारसंघात किती येतील?
बॉम्बे तर मुंबई होऊन 25 वर्ष होऊन गेलेली आहे, पण आजही बॉम्बे हायकोर्ट असं लिहिलं जातं आणि त्याचप्रमाणे औरंगाबाद खंडपीठ, तर ते अजून औरंगाबाद खंडपीठच आहे. आता सरकारने एखादा निर्णय घेऊन शहराचं नाव बदलल्यानंतर संविधानाप्रमाणे न्यायसंस्था स्वतंत्र आहे, स्वायत्त आहे, त्यामुळे तिकडचे निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना आहे. परंतु तरी सुद्धा की इतकी वर्ष सरकारने नाव बदलून सुद्धा त्या ठिकाणी ते नाव बदललं जात नाही. आणि हा मुंबई हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे की बॉम्बेच्या बदली मुंबई करायसाठी खूप सगळ्यांनी प्रयत्न केले. आता सुदैवाने आपले सरन्यायाधीश त्या ठिकाणी आहेत, आता 23 तारखेला निवृत्त होत आहेत, पण भूषण गवई हे सरन्यायाधीश आहेत तिकडे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे आहेत. आणि त्यांचे वडील रासू गवई हे विधान परिषदेतून मी ते सभापती तेव्हापासून काम केलं तर मी बघितलंय की अस्मितेसाठी अत्यंत जागरूक आहे. म्हणजे ती सभागृहाची अस्मिता असो की राज्याची अस्मिता असो, त्यांचे चिरंजीव तिकडे आहेत. आणि जर त्यांच्या हातात ऐकलं, त्यांनी ठरवलं तर, आणि केंद्रामध्ये पण भाजप प्रणित सरकार आहे, त्यामुळे जर मोदीजींनी त्यात पुढाकार घेतला किंवा आपण पुढाकार घेऊन प्रयत्न केले, तर 23 तारखेच्या आत सुद्धा हे बदल होऊ शकतो आणि त्याची इतिहासात नोंद होईल. तर त्यामुळे तसा तुम्ही काय प्रयत्न कराल का की कसंही करून ते बॉम्बे हायकोर्टचं मुंबई, कारण तिथून जाताना मी खटकतो की सगळं अख्खी मुंबई जाते आणि परदेशी लोक मुंबई मुंबई बोलतात आणि आपल्याकडे मात्र बॉम्बे हायकोर्ट बोलतात. तर ह्याच्यासाठी म्हणजे 23 तारखेला असं तुम्ही करू शकता, कारण 2 दिवसात तुम्ही करू शकता. तर तसं तुम्ही त्या म्हणजे गवई साहेब तिकडे आहेत आणि त्याच्यानंतर दुसरे कोण आले तर त्यांना त्याच्याबद्दल तेवढी आत्मीयता असण्याची शक्यता नाही. तर त्यामुळे ते असताना त्यांच्या ह्याच्यात त्यांना पण एक ऐतिहासिक काम केलं असेल, तर असं आपण त्यासाठी प्रयत्न करावा.
अतिशय लांबवलेल्या प्रश्नाचा एका उत्तर आम्ही त्यासाठी आग्रह धरू.
नाही, नाही, आग्रह धरायला नाही. मला पण असं
मला जे उत्तर देता येईल ते मी दिले. आणि मुळामध्ये बॉम्बेचं मुंबई सुद्धा ह्याचा सगळा प्रयत्न लोकसभेमध्ये राम नाईकांनी केला, भाजपने केला. जे अस्मितेच्या नावावर निवडणुकात आणि लोकांसमोर जातात त्यांचं याच्यातलं कॉन्ट्रीब्युशन काय, योगदान काय, हे त्यांनी कधीतरी स्पष्ट केलं. वंदे मातरम गायलं पाहिजे हे भारतीय जनता पक्षाचे रामभाऊंनी केलं, मुंबईचा आग्रह राम नाईकांनी केला आणि त्यामुळे मुंबईमधल्या या सगळ्या अस्मितेच्या महत्वाच्या मराठी माणसाच्या विषयात सुद्धा भारतीय जनता पार्टीच लढली. जे याच्यावर अस्मितेचं राजकारण करतात त्यांना आमचा खडा सवाल आहे, तुम्ही 5 कामं केलेली दाखवा.
तर अस्मितेच्या मुद्द्यावर धरून दुसरा एक प्रश्न नुकताच 2-3 दिवसापासून चर्चेला येतोय. गेली वर्षभर महाराष्ट्राचं राजकारण आरक्षणाच्या मुद्द्याभोवती ठरवून दिसतंय आणि आत्ताच परत पवारांनी परवा विधान केलं की नगराध्यक्षपदाचा उमेदवार जे ओबीसी सर्टिफिकेट घेऊन येतील आणि ती जागा आरक्षित जर वेगळी असेल तर तिथे आम्ही कन्सिडर ओबीसी आता जे नवीन मराठा आरक्षणात केलं गेलं किंवा कुणबी सर्टिफिकेट घेऊन आलं त्याला आम्ही देणार नाही. परत एकदा जातीचं तत्वाने महाराष्ट्रात घातलं जातं. हा एक भाग. दुसरा, महाराष्ट्रातलं राजकारण आता तुम्ही क्रीडा संघटनेत आहात म्हणून तुम्हाला जोडून तो प्रश्न विचारतो. ऑलिम्पिक संघटनेची नुकतीच निवडणूक झाली, त्याच्यानंतर सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या अस्मितेकडे घेऊन गेलं. म्हणजे तुमचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ एका वेगळ्या प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोपात अडकले आणि आता उपमुख्यमंत्री अजित पवार वेगळ्या आरोप प्रत्यारोपामध्ये अडकलेले दिसतात. आणि अजित पवार असं म्हणतात की कुठलीही निवडणूक आली की मला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, नेमकं कोण करतंय?
मला यातली माहिती नाही, अजितदादांनी स्पष्ट करते.
मी बाकी दुसऱ्या मुद्द्याची माहिती तुम्ही सांगू शकता.
आणि त्यामुळे कोण बदनाम करत असेल अजितदादांना, तर अजितदादांना त्याची माहिती असेल तर ते मुख्यमंत्र्यांना सांगतील, सार्वजनिक नाही तर कानात तरी सांगतील आणि त्यामुळे त्याच्यावर मुख्यमंत्री बहुतेक निर्णय करतील. आता राहिलास जातीच्या बाबतीतल्या आधारावर राजकारण, हे खरंच आहे की हा आपल्याला प्रगल्भ महाराष्ट्राला, पुरोगामी महाराष्ट्राला, पुढे जाणाऱ्या विकसनशील महाराष्ट्राला याचा विचार करावाच लागेल. मला ते वाक्य अजूनही खटकतात, कोण कोणाशी केव्हा बोलले याचं उत्तर मला द्यायचं नाही, कारण माझा व्यक्तीवर आरोप नाही, त्या भूमिकेवर आरोप. मोठे नेते पुण्याला जातील आणि मग सांगतील की इथे आता फक्त हीच पगडी चालेल, ही पगडी चालणार नाही. हे जातीपातीच्या वरचे भाषण. मोठे नेते त्यांच्या सरकारच्या काळात आंदोलन जर राजू शेट्टींनी केलं शेतकऱ्यांचं, तर आता जैन आम्हाला शेती शिकवणार का असं वाटतं आपल्याला? मला पीडा येते. सरकारमध्ये बसलेल्या मुख्यमंत्र्यांवर तुम्ही जरूर प्रश्न उपस्थित करा, खडे सवाल उपस्थित करा. मुख्यमंत्री देवेंद्रजी तर या सगळ्या गोष्टीवर भरोसा ठेवणारच आहेत, लोकशाही प्रक्रियेवर उत्तर देणारच आहे. पण आता पेशवाई आली का असा उल्लेख करा. कुठेतरी या गोष्टीचं आत्मचिंतन त्या मोठ्या नेत्यांनी केलं की आपण या सगळ्यामध्ये दरवेळेला कशाच्यावर काय भूमिका मांडतो. आपला महाराष्ट्र इतका प्रगत आहे, संपन्न आहे, समृद्ध आहे, पुरोगामी आहे, पुढचा विचार करणार आहे आणि या सगळ्यांमध्ये मतदार म्हणून विचार करायच्या ऐवजी आपण त्यांच्या जातीवर विचार करतो आणि त्याचा आता कहर केला तो राज ठाकरे यांनी दौऱ्याच्या मोर्चात आणि मनसेने आणि उद्धवजींच्या शिवसेनेने. आम्ही कुठला धर्म, जाती, भाषा, भेद आमचा मुद्दाच नाही. सबका साथ सबका विकास आहे. त्यांनी मांडलेल्या भूमिकेवर प्रश्न किंवा त्यांनी केलेल्या निर्माण केलेल्या परसेप्शनवर सवाल आमचा. मग तुम्हाला दुबार मतदार हेच बोगस मतदार आहे आम्ही कुठल्याही दुबार मतदाराचं समर्थन नाही करत, पण त्यात तुम्ही नावं राज ठाकरेंना आमचा सवाल आहे की भोई पाटील हेच नावं तुम्ही देता, तुम्ही ठरवून एक वायुमंडळ निर्माण करता, दिग्भर म्हणून टेम्पो आणण्यास सांगता आणि त्यामध्ये ही मराठी भूमिपुत्र हिंदूच नाव. काल त्यांचे कोणतरी पदाधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा नावं दिली ती हिंदू माणसांचीच. मी काही कुठल्या धर्माविरुद्ध बोलत नाही. का तुम्ही सर्वसाधारणता बोलत नाही? सर्वांना का नाही बोलत? तुम्हाला गणेश मंदिरच दिसतं. मी असं नाही म्हणत की तुम्ही मदरसा बघा किंवा मुस्लिम धर्मियांची पण तुम्हाला बघा, का तुम्ही बघत नाही? आणि त्यामुळे जाती जातीवरनं आता मतांसाठी इतक्या थरावर जात आहे. आणि म्हणून मतदार हुशार, मतदार या सगळ्यावर कधी आम्हाला कधी त्यांना अजून त्याला संदेश द्यायचा तो देतोच. आणि म्हणून या पद्धतीच्या जातीच्या राजकारणाच्या बाबतीत कोणी असो आत्मचिंतन त्या नेत्यांनी करावं आणि मतदारांनी त्याला धडा शिकवावा असं म्हणतो.
तर काल त्या संदीप देशपांडेंनी असाही एक आरोप केला की भाजपला परप्रांतीय महापौर करायचं म्हणून हे
मग मी त्यांना सवाल विचारतो की राज ठाकरेंना मुसलमान महापौर करायचं का? माझा आरोप आहे की मनसेला आणि उबाठा सेनेला विशिष्ट धर्मियांचा अल्पसंख्याक मुस्लिम महापौर करायचा आहे म्हणून ते दुबार मुस्लिम मतदारांची नावं सांगत नाही.
भाजप मराठी.
एवढा हिंदू द्वेष त्यांना का? राज ठाकरे याचं उत्तर देत उदाहरणादाखल सुद्धा त्यांनी पण त्यांच्या त्या बगल बच्चांनी पण हिंदू नावं का नाही दाखवली? मग तुम्ही तुष्टीकरण करताय, तुमच्या भाषेत सांगायचं तर चाटुगिरी करताय का? हिंदूंची चाटुगिरी करताय? बरं, तुमचा प्रवास हिंदू आहेच. तुम्ही पहिल्यांदा बिहारी मतदारांविरुद्ध बोललात, माणसाबरोबर उत्तर भारतीय माणसाबरोबरच्या विरोधात बोललात, हिंदी भाषिकांच्या विरोधात बोललात, मग जैनांच्या विरोधात बोललात, मग गुजरातांच्या विरोधात बोललात, आता भूमिपुत्रांच्या विरोधात बोलताय. आणि त्यामुळे हे तुष्टीकरण आहे, एवढंच आम्हाला सांगतो.
सर, राज ठाकरेंचा जो उल्लेख आला होता की भाजपामधलं आशिष शेलार एक असं नाव होतं की ज्याला राज ठाकरेंच्या निवासस्थानी ग्रीन ॲक्सेस होता. नेमकं कुठे काय बिनसलं? म्हणजे अगदी विधानसभेच्या इलेक्शनमध्ये भाजपाने राज ठाकरेंच्या मुलाला जाहीर पाठिंबा दिला होता, भूमिका सुद्धा तशी होती. कुठे काय निसटलं? कारण तुम्हाला इन अँड आउट माहिती आहे, राज ठाकरेंच्या सगळ्यात जवळ जर बीजेपीमधून कोणी असेल तर आशिष शेलार यांच्या मतदारांची भावना आहे. कुठे नेमके राज ठाकरे निसटले?
बिनस वगैरे काही नाही, ज्याचा त्याचा आपला धर्म, ज्याचा त्याचा आपला पक्ष, ज्याची त्याची आपली मागणी. माझ्या दृष्टीने मी त्यांना मित्र मानलं होतं, त्यांच्या आपल्याला समर्थन दिलं पाहिजे. भूमिका मांडली, अमित ठाकरे यांना समर्थन दिलं. मी सार्वजनिक बोललो, माझ्या ज्या काही भूमिका आहेत त्या सार्वजनिकरित्या अमित ठाकरे यांना जिंकून येण्यासाठीच्या मी घेतल्या. त्यांना आता माझ्यात मित्रता दिसत नसेल, त्यांचा प्रश्न, मी तर मित्रासारखा वागलो.
मैत्री काय?
मला नाही भाष्य करायचं.
आपण जर दुवा यादीमध्ये नाव असेल बोलले गेलं, एक मुद्दा कोण लक्षात घेत नाही की हाताला शाई लावली जाते, ती 10-15 दिवस तरी जात नाही. असं असताना ती समजा नावं किती असतील, माझ्या जर 3 वॉर्डमध्ये नाव आहे तर एकदा मी मतदान केलं की दुसऱ्या वॉर्डात कसं मतदान करणार? त्यामुळे तिकडे त्याला एरिया असतात, हे असतात, कर्मचारी असतात, ते शाई बघणार असतात हाताची. त्यामुळे ती यादीत 4 वेळा नाव म्हणजे 4 वेळा मतदान करू शकेल हे कसं होतं? म्हणजे हा मुद्दा कुठेच मांडला नाही.
तर महाविकास आघाडीमध्ये बघितलं गेलं तर राज ठाकरे एकीकडे, उद्धव ठाकरे एकत्र येताना दिसत आहेत, परंतु राजकीय युती झाली नाही. दुसरीकडे काँग्रेसने एकनाथ विरोध नारा दिला का राज ठाकरेंना ते ऍक्सेप्ट करणार. या सर्व गोंधळाचा फायदा म्हणून महायुतीला होईल.
बघा, मला असं वाटतं की ते सगळेच ते विश्लेषण करतोय, कोण कोणाबरोबर जाईल अजून त्यांच्यातलं स्पष्ट नाही आहे, आमच्याकडे स्पष्टता आहे. आणि त्यामुळे मी असं म्हणेन, मुंबई पुरता तर नक्की म्हणेन, धावपळ होते, पळापळ होते. आणि म्हणून जो तो किमान आपली मतं तरी टिकवू, या मतं टिकवण्याच्या साठीची असलेली घाबरूनची धावपळ आहे. समजा काँग्रेस ही भूमिका घेत असेल तर काँग्रेस आपली मतं तरी टिकवू यासाठी वेगळी भूमिका घेते का प्रश्न आहे. त्या ठिकाणी मनसे आणि शिवसेना समजा एकत्र येत असेल, आपण काय घोषित नाही, तर किमान आपली तेवढी तरी मतं टिकवू. आणि म्हणून जसं जंगलामध्ये सुनामी आल्यावर बाकीच्या पक्ष्यांची प्राण्यांची पळापळ होते, तशी भूमिका मुंबईच्या निवडणुकीमध्ये मला दिसतंय. महायुतीची सुनामी आहे, यांची पळापळ आहे, पडझड आहे, आपापली घरं सांभाळायला पळताय. याच्या पलीकडे विश्लेषण मला काही दिसत नाही.
पण याच्यावर आदित्य ठाकरे मध्यंतरी असं म्हणाले होते की महायुतीच्या हातात बीएमसीची सत्ता जाणार म्हणजे तिजोरीमध्ये खडखडाट करून घेणार आहे. जेवढं आम्ही सगळं साठवून ठेवलं तेवढे सगळं पूर्णपणे तिजोरी उघडी करून रिकामी करतात. त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
चोर मचाए शोर, कारण ज्यांनी अख्खी तिजोरी खाल्ली हो यांनी कशात नाही खाल्लं. महापालिकेत 10 वर्ष काम केलं, महापालिकेत 10 वर्षांनी काम केलं, मी मुंबईत निवडून आलेला चौथ्यांदा आहे, म्हणजे विधान परिषद पकडून गेली 24 वर्ष मी सातत्याने मुंबईकरांच्या आशीर्वादाने निवडून आलो. तेवढा इलेक्शन आदित्य ठाकरे लढले आणि म्हणून आदित्य ठाकरेंसाठी उत्तर असं नाही, यांनी मैदानात खाल्लं अंतराळ उद्यानात खाल्लं, प्राणी संग्रहालयात खाल्लं, नाले सफाईत खाल्लं, डांबरीकरणाच्या डांबरात खाल्लं, कुठला विषय सांगू याच्यावर खाल्लं. आणि म्हणून ज्याने निकृष्ट सेवा देऊन भ्रष्टाचाराची गंगा, म्हणजे आता किती लोक आत गेले, किती लोकांना काय त्या कोविडमध्ये खिचडीमध्ये पण खाल्लं, बॉडी बॅग मध्ये पण खाल्लं, त्या मरणानंतर सुद्धा जी बॉडी बॅग करतात त्यात सुद्धा. म्हणून म्हटलं शोर मचाय शोर या आदित्य ठाकरेचं उदाहरण.
तर माझा प्रश्न असा आहे, ज्याप्रमाणे आता सर म्हणाले की हाताची जी शाई आहे तेव्हा मतदान केल्यानंतर 10 दिवस जात नाही, पण विरोधकांचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम मध्ये सेटिंग केली जाते, तर एकाला कोणाला मत दिलं तर जोरदार त्याच माणसाला मत दिलं जातं, त्याच्यामुळे जे आहे भाजप आहे सत्तेमध्ये आहे. तर याबद्दल आपल्याला काय म्हणणं आहे?
मग लोकसभेला तुम्हाला जागा कशा आल्या? ईव्हीएम मध्ये गडबड आहे, मतदार यादीमध्ये गडबड आहे आणि हा प्रश्न उपस्थित तोच करू शकतो जो त्या ईव्हीएम मधून आणि मतदार यादीतून आलेल्या निवडणुकीच्या निकालावर अविश्वास ठेवेल. तुमचा अविश्वास असेल तर माझा थेट सवाल आहे, शिवसेना उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसेचं तर नाहीच आहे, याने आपल्या आमदार खासदारांना पहिलं राजीनामा द्यायला, पहिला राजीनामा द्या आणि मग दुसऱ्याकडे बोट दाखवा. याच मतदान यंत्रातून, ईव्हीएम मधून, मतदार यादीतून, मतदार व्यवस्थेतून आपण निवडून आलेल्यावर हे गोड आणि समोरच्याला मत पडली तर ते कडू, ही दुटप्पी भूमिका आहे. आणि म्हणून यांच्या बोलण्यात तथ्य नाही, मतदारांना माहिती आहे. त्यामुळे मी स्पेसिफिक प्रत्येक विषयाचं उत्तर काय देऊ? आज मत चोरी झाली असं म्हणणं आहे ना तुमचं, मग मोर्चा काढा की त्या महेश सावंतच्या घरावर मनसेने मोर्चा काढावा की आम्ही ठाकरेंचा पराभव केला, तुम्ही जिंकला, उबाठा, मत चोरी माझी केली असं मनसेने म्हणावं. अजय चौधरीच्या घरावर बाळा नांदगावकरांनी मोर्चा काढावा, मनसेने माझी चोरी मताची तू केलीस, तू निवडून आलास. किती उदाहरण देऊ? आदित्य ठाकरेंच्या घरावर राज ठाकरेच्या बघा बच्चननी मोर्चा काढावा, संघटनेने राज ठाकरेंच्या काढावा मोर्चा की बाबा कसे तुम्ही निवडून आला, आमची मतं चोरली. आणि त्यामुळे मत चोरी हा मुद्दा नाही, मतदार यादी हा मुद्दा नाही. हा काही विषय मतदार यादीतले आहे, ते परंपरागत आहे, त्याच्यावर तक्रार आम्ही करतो.
त्यातला निवडणुकीच्या निकालावर प्रश्नचिन्ह निर्माण करून स्वतःच्या पराभवाची, अपयशाची जी गोष्ट आहे त्याच्यावर घोंगडी टाकता येणार नाही. मतदाराने तुमचा पराभव केला याच्यात आत्मचिंतन केलं तर पुढे जा, तो सल्ला मी कशाला देऊ? ही फॅक्ट आहे.
आणखी काय प्रश्न असेल तर एखादा.
Unrelated to this, can I ask you one question?
जे व्हायरल करतात त्यांच्या बुद्धिमत्तेवर शंका आहे. पदोपदी अशी लोक भेटतात. लोकशाहीमध्ये सगळं पचवायचं असतं. त्या व्हायरल करणाऱ्यांच्या बुद्धिमत्तेवर शंका येते तर त्यांना पचवतो, कारण लोकांवर आमचा भरोसा.
महायुती एकत्रितपणे लढणार असं आपण सांगतो, आघाडीवाले पण म्हणतात, पण प्रत्यक्षात प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळी भूमिका सगळ्यांची दिसते आणि तिथे मतभेद असतात, म्हणजे तेच मतभेद जास्त पुढे येतात गुजरात कोकणामध्ये. म्हणजे एकदा भाजपची भूमिका काय, शिवसेनेची काय, त्यांची काय, सगळं कन्फ्युजन सगळं झालं. त्याच्यामध्ये असं होऊ नये यासाठी महायुतीच्या सगळ्या पक्षांनी एकत्रितपणे काय होत आहे.
महायुती म्हणून एक एकत्र भूमिका आहे. ती भूमिका देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार आणि रामदास आठवलेजी हे ठरवतील ती महायुतीची भूमिका आहे. स्वाभाविक आहे, खाली कार्यकर्त्यांना आपला पक्ष वाटला पाहिजे, ते वाटणं स्वाभाविक नाही ना. त्यामुळे हा विधानं टाळता आले तर टाळले पाहिजे, बरोबर आहे. अंतिम निर्णय चार नेते म्हणून करणार आहे आणि त्यातही एकनाथजी काय किंवा मी चुकत नसेल तर देवेंद्रजी म्हणाले की जिथे विरोधकांना फायदा होणार नाही तिथे आम्ही वेगवेगळी भूमिका घेऊ, पण तोही ते चौघे बसून ठरवणार निर्णय ते घेतील.
सर, तुम्ही म्हणता का महायुती सर्व व्यवस्थित आहे, परंतु अनेक उदाहरणं बघितली, जर पालिकेला बघितलं एकनाथ शिंदेचा, तिथे गणेश नाईकांची जी भूमिका आहे ती कुठेतरी खटकते. कल्याण डोंबिवलीला गेलं तर तिकडे रवींद्र चव्हाण यांचे काही सुरू आहे पक्षप्रवेश, हा अशी काही.
मी उत्तर दिलं, तुम्ही ऐकलं नाही, त्यांचंच उत्तर दिलं, मी पूर्ण उत्तर दिलं, कधी आपण उत्तर देत नाही. प्रत्येकाला आपला पक्ष वाढला पाहिजे, वाटणं स्वाभाविक आहे, आताच म्हटलं. त्यासाठी त्याचे प्रयत्न त्याच्या पक्षाचे असणं हे स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे, विधानं टाळले पाहिजे, पण अंतिम निर्णय चौघे घेतील.
सर, एक शेवटचा प्रश्न, आणि हे आपण करू शकता म्हणून एक विनंती आम्हा सगळ्या मराठी माणसांकडनं आहे. प्रत्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ज्ञानेश्वरीचा पसायदानाचा उल्लेख वारंवार जागतिक व्यासपीठावर केला आहे. आम्ही पत्रकार आता ऑलिम्पिक निमित्त पॅरिसमध्ये होतो, फ्रान्समध्ये होतो. पॅरिसमधल्या जी जगातली सर्वोत्कृष्ट अशी लायब्ररी आहे तिथे जगातल्या सगळ्या तत्ववेत्यांची पुस्तकं आहेत, पण ज्ञानेश्वरी तिथे नाही आहे. तर ज्ञानेश्वरीचं विविध भाषा भाषांतर करून जगभरातल्या लायब्ररीमध्ये पोचावं असा काही एखादा विचार आपल्या खात्यातर्फे करता येईल का? कारण महाराष्ट्रात संतांची भूमी म्हटली जाते आणि ज्या प्रकारात ते तत्वज्ञान जगभरात पोचलं पाहिजे ते पोचलं गेलं नाही आज तागायत, तर त्या दृष्टीने काही विशेष प्रयत्न करता येतील का?
मला आनंद ह्या गोष्टीचा वाटला की मुंबई मराठी पत्रकार संघात मला बोलवून आपण मराठी सोडून अन्य भाषात सुद्धा साहित्य निर्मिती करा असा भाषा विलासाचा मुद्दा तुम्ही मांडला.
नाहीतर आम्हाला आमची भाषा मोठी करण्यासाठी अन्य भाषांवरच हल्ला करायचा, यापेक्षा आपल्या भाषेतलं तत्वज्ञान साहित्य जगभरात कसं जाईल, अमराठी माणसात सुद्धा कसं जाईल आणि अहिंदू काय अभारतीयांपर्यंत कसं जाईल, याचा जो मुद्दा म्हणला त्याचा मला खूप आनंद वाटला. आणि मुळामध्ये या विषयामध्ये हे 750 वर्ष आहे संत ज्ञानेश्वरांच्या जन्मजयंतीचं. एक 6 महिन्याचा पूर्ण कार्यक्रम आम्ही ठरवलेला सांस्कृतिक कार्य विभागाकडून आणि वेगळा मराठी भाषा विभागाकडून. महाराष्ट्रभर तर आम्ही कार्यक्रम करतोच आहे. ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरी साहित्य आणि विविध अंग, त्यात पर्यावरण आला, त्यात पाणी आला, त्यामध्ये आत्मिक शोध आला, त्याच्यामध्ये आध्यात्मिक चिंतन आलं, साहित्यिक मूल्य आलं, सगळं झालं. या सगळ्या विषयात 6 महिने भरगच्च कार्यक्रम पूर्ण राज्यामध्ये करतो आणि देशातील सगळ्या राज्यात ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीने हा विचार याचे व्याख्यान, आख्यान, कार्यक्रम सांस्कृतिक आम्ही करतो. तेवढंच नाही, अमेरिकेतला स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीशी आम्ही चर्चा करतोय की ज्ञानेश्वरी आम्ही अमेरिकेतला स्टॅनफोर्डमध्ये पण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही दिलेली सूचना पॅरिसपर्यंतही पोहोचवू आणि अमराठी माणसालाही मराठी भाषेतलं किंवा आमच्या भाषेतले साहित्य पोहोचवण्यासाठी त्या भाषेतून सुद्धा निर्मिती करू. कारण आम्हाला आमचे संत ते महानच आहे, विश्वव्यापीच आहे, पण ते समजण्यासारखे समजवणाऱ्याला त्या भाषेत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न नक्कीच करू.
धन्यवाद आशिषजी, तुम्ही आज मुंबई मराठी पत्रकार संघात आलात आणि.